येस, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक आणि नागपूर ब्रांचतर्फे मी श्याम मास्कर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पटापट सगळ्या विद्यार्थ्यांनी सेशनला शेअर करायचं आहे, लाईक्स करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. तर व्हेरी गुड मॉर्निंग, नमस्कार, राम राम. नुकतीच एक थोडा वेळ आधी आपण भूमी अभिलेखची संपूर्ण अपडेट या ठिकाणी बघितलेली होती. जाहिरात प्रसिद्ध झाली आहे, फॉर्म फिलिंग सुद्धा सुरू झालेला आहे. 2 दिवसाआधी मी परत तुम्हाला एक अपडेट दिलं होतं, that is all about PMC exam, Pune महानगरपालिका जे एक्झाम होणार आहे त्या संदर्भातली जे पदवाढ झालेली होती 113 वरून 169 ज्या जागा या ठिकाणी आता झालेल्या आहे, या संदर्भातलं संपूर्ण अपडेट मी तुम्हाला ऑलरेडी दिलेलं होतं. ओके, नवीन विद्यार्थ्यांना संधी मिळणार हे ऑलरेडी मी तुम्हाला सांगितलं होतं आणि त्याची सुरुवात आता झालेली आहे. डिटेल नवीन ॲडव्हर्टाइजमेंट पब्लिश होणार हे देखील मी बोललो होतो. फक्त लिंक येणार नाही तर जाहिरात प्रसिद्ध होणार आणि संपूर्ण जाहिरात या ठिकाणी आता प्रसिद्ध झालेली आहे. तो बरोबर आहे. काय अटी फक्त त्याच्यामध्ये काय कंडिशन्स आहेत त्या कंडिशन्स थोडा तुम्ही लक्षात घ्या आणि त्यानंतरच फॉर्म भरा. बरोबर आहे, लगेच फॉर्म भरण्याची घाई करू नका. ओके, आधी पूर्ण समजून घ्या आणि त्यानंतर एकदा जर आता फॉर्म तुमचा चुकला तर परत करेक्शन विंडो ओपन होणार नाही. बरोबर आहे, फॉर्म चुकला तर तुमचं पूर्ण eligibility आणि पूर्ण तुमचं अप्लिकेशन त्या ठिकाणी कॅन्सल होणार, मग तुम्हाला एक्झाम सुद्धा याची देता येणार नाही. म्हणून निवांत तुम्ही असं थोडा व्हिडिओ बघा. येस, एक्झाम कधी होणार याचं अपडेट मी लगेच ऑनगोईंग व्हिडिओमध्ये आता तुम्हाला देतो. काय eligibility असणार आहे, काय सिलेबस त्या ठिकाणी असणार आहे, vacancy, salary, previous year cut off, सगळ्या गोष्टी आपण या ठिकाणी आता बघणार आहे. All about your PMC exam. Mahatransco exam कधी होणार ऑलरेडी मी तुम्हाला सांगितलं आहे, ऑक्टोबरमध्ये महाट्रान्सको एक्झाम होणार, म्हणजे याच महिन्यात तुमची एक्झाम होणार आहे. दिवाळीच्या आधी त्याचं पूर्णच्या पूर्ण नोटीस शेड्यूल तुम्हाला येऊन जाणार, म्हणजे 22 ऑक्टोबरच्या आधी महाट्रान्सको एक अपडेट देणार म्हणजे देणार. बरोबर आहे, all about exam, don't worry for that. Okay, चालते, बघूया संपूर्ण जाहिरात काय म्हणते जाहिरातीमध्ये. ओके, जाहीर प्रकटन या ठिकाणी ऑलरेडी आलेलं होतं. ओके, हा म्हणण्यानुसार आता मी एवढं काही रीड करत नाही, फक्त तुम्हाला सांगतो की ज्यांना ऍक्च्युली फक्त आणि फक्त फॉर्म अपडेट करायचे होते ते अपडेशनची लिंक ऑलरेडी आलेली होती. बरोबर आहे, सप्टेंबर महिन्यापर्यंत त्याची लास्ट डेट होती, 9 सप्टेंबर पर्यंत ज्यांना फॉर्म अपडेट करायचे होते, ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म जुने विद्यार्थ्यांनी जे फॉर्म भरले होते अपडेट करायचे असेल तर 9 सप्टेंबर. नवीन विद्यार्थी ज्यांनी फॉर्म 2024 ला भरलेच नव्हते पण आता त्यांना फॉर्म भरायचा आहे. ओके, आणि सगळ्यात इम्पॉर्टंट eligibility. ओके, तर डिप्लोमा ज्यांचा कंप्लीट झालेला आहे और ज्यांची डिग्री कंप्लीट झालेली आहे असे दोन्ही विद्यार्थी आता हे फॉर्म भरू शकणार, नव्याने तुम्ही अर्ज करू शकणार. कधीपासून? तर 1 ऑक्टोबर पासून तर 31 ऑक्टोबर पर्यंत तुम्ही नवीन अर्ज आता करू शकता.
बरोबर आहे. आणखी जुन्या विद्यार्थ्यांना जर असं काही वाटत असेल की सर मी 2024 ला फॉर्म भरला होता आणि फॉर्म भरायच्या वेळेस माझ्याकडनं चूक झालेली आहे, काय म्हणतो मी, फॉर्म भरायच्या वेळेस काहीतरी चूक झालेली आहे, तर अशा विद्यार्थ्यांनी त्या अर्जावर न राहता नवीन अप्लिकेशनच करा, नवीनच फॉर्म भरा. म्हणजे जुन्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलाय पण चूक झाली आहे आणि अपडेट केलं नाही, आता अपडेशनची लिंक आली त्यामध्ये अपडेट केलं नाही, तर त्या विद्यार्थ्यांनी परत फॉर्म भरायचा आहे. कारण की अर्ज जर चुकला आणि त्याच्यानंतर तुमचं रिटर्न एक्झाम जरी निघाली, तुम्ही सिलेक्ट जरी झाले, मग मात्र तुमचं जे सिलेक्शन राहील ते ग्राह्य धरल्या जाणार नाही. ओके, म्हणून फॉर्म चुकले असतील तर नक्की त्याला अपडेट, आता अपडेशनची लिंक तर संपली आहे, पण नवीन अर्ज तुम्ही या ठिकाणी करून घ्या. आणि जे विद्यार्थी नव्याने फॉर्म भरणार आहे त्यांनी तर अजिबात चूक करू नका, अजिबातच नाही. फॉर्म जर चुकला तर सिलेक्शन पासून दूर जावं लागते रे भाऊ. महानगरपालिकेचे पेपर आहे ते, बरोबर आहे. एक एक अर्जाची चांगली या ठिकाणी पडताळणी केल्या जाणार आणि मगच या ठिकाणी तुम्हाला काय रे, तर मगच तुम्हाला या ठिकाणी सिलेक्शनसाठी इलिजिबल ठरल्या जाणार, बरोबर आहे. तर 1 ऑक्टोबर पासून तर 31 ऑक्टोबर पर्यंत. मग सगळ्यात इम्पॉर्टंट सर पेपर कधी असणार? ओके, सगळ्यात इम्पॉर्टंट काय, पेपर कधी? तुम्हाला तर माहित आहे आपण जे सांगतो, ज्या डेट्स आपण सांगतो त्याच डेटवर सगळ्या गोष्टी होतात. मग ते महाट्रान्सको असू द्या, सिडको असू द्या, MIDC paper असू द्या, ओके, भूमी अभिलेख असू द्या, ओके. याच्या आधी मी म्हटलं होतं महाट्रान्सको पोस्टपोन होणार आणि होणारच, असे ट्विट पण केलं होतं, झाला पोस्टपोन. ओके, आता पेपर कधी होणार तुम्ही चांगल्याने लक्षात घ्या, सगळ्या गोष्टी तुम्हाला आता समजून सांगतो. फॉर्म भरणं आजपासून सुरू झालेले आहे. पुणे महानगरपालिकेच्या आस्थापना श्रेणी क मधील तांत्रिक सर्वांगातील कनिष्ठ अभियंता स्थापत्य पदासाठीची रिक्त पदे सरळ सेवा भरती प्रक्रियेद्वारे भरण्यासाठी प्रस्तुत जाहिरातीमध्ये ओके नमूद केलेले आहे. शैक्षणिक अर्हता वगैरे तुम्हाला सांगितलंय, डिप्लोमा डिग्री, हे तुम्हाला एक काय दिले आहे, लिंक दिली आहे, या लिंक वरून तुम्हाला हे सगळे फॉर्म भरायचे आहेत. पुढे बघा, ऑनलाईन अर्ज करण्याची दिनांक 1 ऑक्टोबर पासून तर 31 ऑक्टोबर पर्यंत. आणि या ठिकाणी काय म्हटलं आहे तर चांगल्या लक्षात घ्या, परीक्षेसाठी ऑनलाईन प्रवेशपत्र म्हणजे तुमचं हॉल तिकीट तर परीक्षेच्या 7 दिवसाआधी येणार, परीक्षेच्या 7 दिवसाआधी तुमचं हॉल तिकीट येणार. त्याच्यानंतर म्हटलं ऑनलाईन परीक्षेचा दिनांक, तर या ठिकाणी भूमी अभिलेखने डायरेक्ट दिनांक सांगितला 13 आणि 14 नोव्हेंबर. PMC काय म्हणते लक्षात घ्या, यथावकाश घोषित केली जाईल. That means लवकरात लवकर तुम्हाला PMCचं एक्झाम डेट सुद्धा दिल्या जाणार. ओके, यथावकाश म्हणजे लवकरात लवकर तुम्हाला याचं हे सुद्धा दिल्या जाणार. बघा PMC जर आणखी ऍडव्हर्टाइजमेंट ना थोडी लेट झाली असती ना तर मग ही चान्सेस होते, ओके, जे की तुम्ही न्यूजपेपरमध्ये सुद्धा बघितलं असेल की आचारसंहितेमध्ये अटकणार ही जाहिरात. पण मी 2 दिवसाआधीच बोललो होतो की आचारसंहितेमध्ये ही जाहिरात अटकणार नाही, कारण की लवकरात लवकर जाहिरात प्रसिद्ध केल्या जाणार. जाहिरात यासाठी प्रसिद्ध केली की जेणेकरून जे आता आचारसंहिता लागणाऱ्या महानगरपालिकेच्या यामध्ये ही जाहिरात फसता कामा नये, बरोबर आहे. कारण की नवीन जाहिरात प्रसिद्ध करता येते का? अजिबात करता येत नाही. बट एक्झाम घेता येते का? घेता येतं.
डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करता येतं का? करता येतं. सिलेक्ट जॉईनिंग देता येतं का? तर तेही देता येतं आचारसंहितेमध्ये, बरोबर आहे. मग आता तुमची जाहिरात प्रसिद्ध झाली तर आचारसंहितेचा आणि पुणे महानगरपालिकेचा पूर्णच्या पूर्ण संबंध आता तुटला. आता तुमचं एक्झाम या ठिकाणी सुपरली कंडक्ट केल्या जाणार. पण 31 ऑक्टोबर लास्ट डेट आहे. ओके, आणि तुम्ही डिसाईड करून घ्या, ओके, फिक्स करून घ्या की नोव्हेंबर लास्ट वीक मध्ये तुमचा पेपर या ठिकाणी कंडक्ट केला जाणार. ओके, नोव्हेंबरचा शेवटचा हप्ता म्हणजे जवळपास 20 नोव्हेंबर नंतर, ओके, काय म्हणतोय मी, 20 नोव्हेंबर पर्यंत तुमची पुणे महानगरपालिकेचा पेपर, बट होणार नोव्हेंबर मध्येच, डिसेंबर मध्ये नाही. पेपर पुणे महानगरपालिकेचा नोव्हेंबर मध्येच होणार, लास्ट वीक मध्ये, लास्ट वीक मध्ये, शेवटच्या हप्त्यामध्ये. ओके, 25 नोव्हेंबर वगैरेच्या नंतर तुमची या ठिकाणी डेट येणार. 14-15 नोव्हेंबरला भूमी अभिलेखचा पेपर, एक सगळ्यात मोठी संधी. त्याच्यानंतर 10 दिवसांनी तुमचा पुणे महानगरपालिकेचा पेपर. 2 महिन्याचा कालावधी तुमच्याकडे आहे बाळांनो. किती? 2 महिन्याचा. ज्यांचे स्वप्न आहे पुणे महानगरपालिकेचं, 2 महिन्याचा कालावधी आहे. रक्ताचं पाणी करून टाका, एवढी मेहनत करा की आता अपयशाला बी आपल्या समोर हार टेकवावी लागली पाहिजे आणि 2025 मध्ये आपलं सिलेक्शन झालं पाहिजे. 2025च्या फेब्रुवारी महिन्यात ही गोष्ट मी बोललेलो होतो की 2025 हे सिव्हिल इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांसाठी गोल्डन इयर होणार आहे आणि याची सुरुवात, ओके, आता वर्ष तर संपण्याच्या याच्यावर आहे, पण सुरुवात म्हटलं विद्यार्थ्यांची आता झालेली आहे. तर एवढ्या मोठ्या ऑपॉर्च्युनिटी तुमच्या ठिकाणी येणार आहे. यानंतर भूमी अभिलेख झालं, पुणे महानगरपालिका झालं, आणखी एक सगळ्यात मोठी जाहिरात, त्याचं अपडेट मी तुम्हाला लगेच देणार आहे, ती सुद्धा प्रसिद्ध होणार आहे ऑक्टोबरमध्येच, पुढच्या 7 दिवसामध्ये. ओके, त्याचं अपडेट मी तुम्हाला लवकरात लवकर या ठिकाणी देणार म्हणजे देणार. निगेटिव्ह मार्किंग अजिबात नाहीये. ओके, पुणे महानगरपालिकेला निगेटिव्ह मार्किंग नाही, भूमी अभिलेखला सुद्धा या ठिकाणी निगेटिव्ह मार्किंग नाही. ओके, चला चालते, पुढे जाऊया. आणखी काय म्हणते ते लक्षात घ्या. 169 पदांची संपूर्ण जाहिरात. ओके, कॅटेगरी वाईज सगळ्या जागा या ठिकाणी डिस्ट्रीब्यूट केलेल्या आहे तुम्हाला, जसं की खुला वर्ग, महिला, माजी सैनिक, अंशकालीन खेळाडू सगळ्यांसाठी, प्रकल्पग्रस्त असेल, भूकंपग्रस्त असेल, दिव्यांग असेल, अनाथ असेल, सगळ्यांसाठी या ठिकाणी जागा दिलेल्या आहेत. अजिबात काळजी कोणी करायची नाही, सगळ्यांना जागा भेटलेल्या आहे. 169 पदांची संपूर्ण जाहिरात. अभियांत्रिकी सेवा श्री कनिष्ठ अभियंता स्थापत्य, ओके, वेतन श्रेणी S14, पे स्केल लक्षात घ्या, 38,600 ते 1,22,800. बस संपलं, जीवन स्टेबल. फक्त 2 महिने मेहनत करायची यार, 2 महिने फक्त. ओके, जे काही तुम्ही 2 महिन्यात अशा काही गोष्टी जर करत असाल की ज्याच्यामुळे तुमचा अभ्यास होत नाही, ओके, किंवा ज्यामुळे तुम्ही अभ्यास करू शकत नाहीये, ते सगळं बंद करून टाका. सोशल मीडियाला पुरा दूर करून टाका. आपल्याला जर आपलं पूर्ण जीवन चांगलं जगायचं आहे ना, ते 2 महिने थोडं कठीण मध्ये काढावं लागेल. आणि कठीण मध्ये म्हणजे काय, जेवायचंच नाही आहे का, खायचंच नाही आहे का, सगळं करायचं आहे, पण अशा काही गोष्टी करू नका की ज्यामुळे तुमचा अभ्यास होत नाही. 2 महिने तुफान मेहनत करा आता, तुफान, बरोबर आहे. त्याच्यानंतरच 2 महिन्यानंतरच आता जे काही राहील आपली दिवाळी राहील आणि आपलं आयुष्य दिवाळीसारखं जगेल आपण.
बरोबर आहे. हा, तर या ठिकाणी काय सांगितलं होतं, मान्यताप्राप्त विद्यापीठाची स्थापत्य अभियांत्रिकी शाखेची पूर्ण वेळ पदवी किंवा पदविका, मी ऑलरेडी सांगितलं. डिप्लोमा, डिग्री, ज्यांच्याकडे डिप्लोमा असेल त्यांनी डिप्लोमाच्या बेसिसवरती फॉर्म भरा, ज्यांच्याकडे डिग्री असेल तुम्ही डिग्रीच्या बेसिसवरती फॉर्म भरा, विषय क्लोज. बरोबर आहे. हा, सगळ्यांना या ठिकाणी एलिजिबल करण्यात आलेलं आहे. वयोमर्यादा काय सांगते रे, किमान 18 वर्ष, कमीत कमी तुमचं 18 वर्ष पाहिजे. आणि त्यानंतर तुम्ही अमागास वर्गामध्ये असाल तर मॅक्सिमम 38, मागासवर्गीयमध्ये असाल तर 43, प्रावीण्यप्राप्त खेळाडू असेल तर मागासमध्ये 43, मागासवर्गीयमध्ये 43, म्हणजे सरळ सरळ किमान 18 वर्ष लक्षात घ्या आणि मॅक्सिमम 45, संपला विषय. कमीत कमी 18 वर्ष आणि मॅक्सिमम 45 वर्षाचं तुमचं जर वय असेल तर तुम्ही ह्या ठिकाणी फॉर्म भरू शकता. खुल्या वर्गासाठी जे तुम्हाला या ठिकाणी फीज असणार आहे ते असणार आहे 1000 रुपये आणि बाकी सगळं मागास प्रवर्गाच्या उमेदवारासाठी 900 रुपये एक्झाम फी या ठिकाणी असणार आहे. ओपन कॅटेगरी 1000, ओके, आणि त्यानंतर बाकी सगळ्या कॅटेगरी 900. फक्त ऑनलाईन पद्धतीने शुल्क आकारल्या जाणार. ओके, नाही तर मग सर 900 रुपये नेऊन देतो महानगरपालिकेत बा, नाही बे पोट्या. ओके, ऑनलाईन वेबसाईटवरूनच आपल्याला काय करायचं आहे, फॉर्म भरायचे ऑनलाईन पद्धतीनेच शुल्क या ठिकाणी भरायचा आहे. माजी सैनिक, दिव्यांग माजी सैनिक यांच्यासाठी परीक्षा शुल्क माफ राहील, त्यांच्यासाठी कुठल्याही प्रकारची फीस नाही. परीक्षा शुल्क भरल्याबाबतची ऑनलाईन चलनाची प्रत ऑनलाईन पद्धतीने केलेल्या अर्जाच्या प्रतीसोबत व कागदपत्रे तपासणीच्या वेळी सादर करणे आवश्यक आहे. हे तुम्ही सगळेजण डोक्यात फिट करून टाका, एकदम फिट. काय तर आपला अप्लिकेशन फॉर्म, बरोबर आहे, जो तुम्ही आता ऑनलाईन भरणार आहे ना, त्या अप्लिकेशन फॉर्मची प्रिंट काढायची, जे तुम्ही पेमेंट केलंय त्याची प्रिंट काढायची, आणि हे एवढं सांभाळून ठेवायचं जसं काही 24 कॅरेट सोनं आहे असं सांभाळून ठेवायचं. आता कधीपर्यंत, जोपर्यंत तुमची एक्झाम होत नाही आणि जॉईनिंग होत नाही. कारण की तुम्ही जरी एक्झाम क्रॅक केली, तुमच्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस त्यांनी सांगितलंय, मुद्दा सांगितलाय की हे तपासण्यासाठी तुम्हाला मागवल्या जाणार आणि त्यावेळेस तुमच्याकडं अवेलेबल असायला पाहिजे. हॉल तिकीट नाही, काय अप्लिकेशन फॉर्म आणि तुमचं आपलं त्याच्यानंतर पेमेंटची रिसिप्ट जे तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनेच त्या ठिकाणी प्रोव्हाइड केल्या जाते. एक्झाम पॅटर्न, ओके, मराठीचे 15 प्रश्न, इंग्रजीचे 15 प्रश्न, सामान्य ज्ञानचे 15 आणि बौद्धिक चाचणीचे 15, म्हणजे 60 मार्कांचं, सॉरी 60 क्वेश्चन तुमचे नॉन टेक्निकलचे आणि 40 क्वेश्चन तुमचे टेक्निकलचे, 60 नॉन टेक्निकल आणि 40 टेक्निकल, असे 100 प्रश्न तुम्हाला या ठिकाणी घेतल्या जाणार. 100 प्रश्न टेक्निकलचे, 200 मार्काचा पेपर आहे, बरोबर आहे. हा, एक प्रश्न 2 मार्काचा, निगेटिव्ह मार्किंग केला जाणार नाही. काय म्हटलो आपण, निगेटिव्ह मार्किंग या ठिकाणी असणार नाही. तर सेकंड, सगळ्यात इम्पॉर्टंट लक्षात घ्या. आता यामध्ये असं कुठे मेन्शन केलंय का रे की पुणे महानगरपालिकेच्या एक्झाम मध्ये ऍक्ट बद्दल विचारलं जाणार?
ऍक्ट बद्दल प्रश्न असणार अजिबात नाही. पण हे लक्षात घ्या, हे 2024 आहे. कधीच आहे? 2024चं. सिलेक्ट exam pattern हाच राहणार आहे, पण 2025 मध्ये ज्या महानगरपालिकेचे पेपर झाले त्यामध्ये ऍक्ट बद्दल विचारलेलं आहे. महानगरपालिकेचा ऍक्ट बद्दल तुम्हाला या ठिकाणी सुद्धा प्रश्न राहतील आणि प्रश्न राहतील तुमच्या कशामध्ये, तर सामान्य ज्ञानच्या सेक्शनमध्ये तुम्हाला प्रश्न विचारल्या जाणार. म्हणून पुणे जिल्ह्याची संपूर्ण माहिती तुम्हाला निश्चित माहिती पाहिजे, तेव्हाच कुठे तुम्ही एक्झाम क्रॅक करू शकता. बरोबर आहे. पुणे जिल्ह्याची माहिती तुम्हाला माहिती लागणार म्हणजे लागणार. हे प्रश्न तुम्हाला सामान्य ज्ञानमध्ये विचारला जाणार, फक्त पुणे जिल्ह्याची माहिती. बरोबर आहे. तर अशा प्रकारे तुमचा काय आहे, तुमचा एक्झाम पॅटर्न असणार आहे. बरोबर आहे. दशरा आपल्याला मनवायचा आहे, पण कसा की आपल्या जीवनामध्ये जे आपलं अपयश सुरू आहे, बरोबर आहे, एक्झाम आपली क्रॅक होत नाही, ह्या अपयशाला दूर करून आपल्याला सक्सेस मिळवायचा आहे. तोच खरा दशरा 2025चा सिव्हिल इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांचा असणार आहे. म्हणून आपण एक Batch लॉन्च केली आहे, जे पर्टिक्युलर डेडिकेटेड Batch असणार आहे PMC JE ची. बरोबर आहे. बॅचची फी किती आहे, तर 14,000 फीज आहे, पण दसरा निमित्त ओके 5 ऑक्टोबर पासून बॅचची सुरुवात होत आहे, सॉरी 7 ऑक्टोबर पासून बॅचची सुरुवात होत आहे. दसरा निमित्त फ्लॅट 50% ऑफ, फक्त आणि फक्त तुम्ही 6,999 रुपयाला ओके ही संपूर्ण Batch परचेस करू शकता with PMC exam orientation book, ज्यामध्ये ऑल टेक्निकल सब्जेक्ट तुमच्या या बुकमध्ये कव्हर केले जाणार आहे. हे बुक तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट आहे बॅचमध्येच, बॅचच्या फीजमध्येच तुम्हाला Batch पण मिळणार, टेक्निकल नॉन टेक्निकल बुक पण मिळणार आणि हे बुक तुम्हाला तुमच्या घरपोच डिलिव्हरी केल्या जाणार. सोबतच पुणे जिल्ह्याची संपूर्ण माहिती ओके याचं सुद्धा बुक तुम्हाला तुमच्या घरी डिलिव्हर केलं जाणार. हे पण बुक येणार, पुणे जिल्ह्याची संपूर्ण माहिती ती पण बुक तुमच्या घरी येणार आणि Batch तुम्ही ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही मोडमध्ये करू शकता, फक्त आणि फक्त 6,999 रुपयामध्ये. ओके, तर ज्या विद्यार्थ्यांना बॅचची एन्क्वायरी करायची आहे त्यांनी लगेच 8686349494 या नंबरवरती कॉल करू शकता. आणि भूमी अभिलेखमध्ये जी जाहिरात प्रसिद्ध झाली आहे ओके, ज्याची एक्झाम तुमची नोव्हेंबरमध्ये होणार आहे, 900 पेक्षा जास्त जागेंची संपूर्ण जाहिरात आलेली आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना पर्टिक्युलर भूमी अभिलेखचे Batch जॉईन करायचे आहे, फक्त आणि फक्त 1499 रुपयाची फीज आहे, पण 3 ऑक्टोबर पासून या बॅचची सुरुवात होत आहे भूमी अभिलेखची. जे विद्यार्थी 3 ऑक्टोबर पर्यंत Batch जॉईन करणार ओके त्यांना फीस फक्त 999 रुपये असणार आहे. तर भूमी अभिलेख Batch 999, पर्टिक्युलर PMC batch 6999. तर ज्याही विद्यार्थ्यांना दोनपैकी कोणत्याही बॅचची इन्क्वायरी करायची आहे त्यांनी 8686349494 या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. ओके, that is R एक ऑफलाईन सेमिनार आपण पुण्याला कंडक्ट केला होता आपल्या नवीन ब्रांचमध्ये, नवीन ॲड्रेसवरती, आणि जे की तुम्हाला फोटो दिसत आहे, फुल पॅक सेमिनार आपला नेहमी असतो. ओके, बसायसाठी जागा कमी पडली पण इतके विद्यार्थी त्या ठिकाणी एलिजिबल या ठिकाणी सेमिनारला आलेले होते. तर ज्या विद्यार्थ्यांना यायचं आहे. ओके, तुम्ही येऊ शकता. ॲडमिशन ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही मोडमध्ये आपल्या या ठिकाणी सुरू आहेत. बरोबर आहे. आपला नवीन ॲड्रेस तुम्हाला लक्षात घ्यायचा आहे, Narayan chamber, NC Kelkar road, near Narayanpeth police चौकी, नारायणपेठ, पुणे. बरोबर आहे. हा आपला नवीन ॲड्रेस आहे. ओके, तुम्हाला जर ॲड्रेस दिसला नाही तर तुम्ही या दोनपैकी कोणत्या एका नंबरवरती कॉल करा आणि त्यांच्यापासून तुम्ही ॲड्रेस एकदा कन्फर्म करायचा आहे. तर आणखी काही अडचण असेल तर तुमच्याकडे नंबर आहेत आपले ऑलरेडी, तुम्ही त्या नंबरवरती कॉल करा, आपली क्वेरी सॉल्व्ह करा. ओके, भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. आजचा दिवस दोन मोठ्या अपडेट, दोन मोठ्या जाहिराती प्रसिद्ध झाल्या आहे. प्लीज सगळ्या विद्यार्थ्यांना नम्र विनंती आहे की तुम्ही कृपा करून आता तरी, ओके, आता तरी हे ऑपॉर्च्युनिटी मिस करू नका. 2025 मध्ये नक्की सिलेक्शन घ्या. ओके, तुमच्या सिलेक्शनसाठी मी सुद्धा प्रार्थना करतो. ओके, आणि रिक्वेस्ट आहे की सगळ्यांचं सिलेक्शन, सगळ्यांच्या घरी चांगल्या प्रकारे दिवाळी 2025 ची साजरी होणार. भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much. Bye bye, take care.